राम राम मंडळी, नमस्कार. तुमचं आमच्या या गावाकडची मंडई या शो मध्ये एकदम कडकमध्ये आणि एकदम दणक्यात स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे हा नारा झाडे लावा झाडे जगवा, पण आता हा सरकारकडून बदलवण्यात आला आहे आणि त्याची अंमलबजावणी पण झाली आहे. आता झाडे लावा झाडे जगवा नाही तर झाडे लावा, सेल्फी काढा, फोटो काढा. तुम्हाला सांगतो, खंती पावडा धरून जो झाडं लावायला जातो तो खंती पावडा धरून आपल्या बाजूले बसून राहतो आणि फोटो काढणारे दुसरेच राहतात. आता राजकारणी लोक पहा तुम्ही, त्यांचा विषय असा राहते, फोटो काढायला पहिले ते राहते पण कधी एक झाड पण लावणार नाही. आता मी असेही काही समाजसेवक पाहिला का ते hello guys, how are you, I am fine, तुमचं मला माहित नाही, पण येथे एक ऍक्सिडेंट झालाय, पाहू शकता त्याचा तंगडा तुटला, तो दीड हात्या झाला, लंगडा झाला, पण तो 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 जागेवरही मरून जाईल, पण हा आपले व्ह्यूज आणि लाईकच पाहत राहील. तपा
हाय भावांनो, विमान खाली बहुत हानिकारक आहे. चला बहुत पकडलो तुम्हाला, माझा झोपाचा टाइम झालाय. Tata bye bye, good night, love you. ते चॅनल आहे स स ए हटरे, तर ते लालवाली बटन आहे दाबून टाका.
सबस्क्राईब.
Bye bye, good night. दे भाऊ विमल दे बा.
तुझे विमल काय दिसतो मी?
पाहतो पाहतो दे, मजा करत.
अबे साल्या, अबे गोबरातल्या ब्लॉगर, तुले कोणी गोबर साफ करायला तर दहा रुपये नाही देतील. मी येथे चांगल्या चांगल्या गोष्टी करत आहो, झाडे लावा झाडे जगवा, आणि तू झाड ते उपडाले आलास.
आपल्या जिंदगीमध्ये किती झाड लावला बे तू, फक्त फोकस तर पाडण्याचे काम जमतेच तुले.
पर्सनल गोष्टी येते नको आणू.
इश, किती प्रोफेशनल दिसताय यार तुम्ही.
पोराच्या तोंडाची महाराणी कोण बनवले तुले महाराणी? कोणता कुत्रा होतो?
कोणता कुत्रा? तूच तर रोज तो कुत्रा. तुझ्या पायी तर हे धगे लावून यायला लागते दीडशे रुपये रोजीनं.
अरे कॅरेक्टर सोडले आहेत रे, आपला आपला पकडून घ्या कॅरेक्टर.
महाराणी, तुम्ही या विदर्भाची महाराणी आहे, कायले माझी इज्जत घालवताजी?
तुला माझा राजा बनवायचा आहे की या प्रदेशाचा राजा बनवायचा आहे?
मला हा नाही समजत, मी तुझा राजा बनलो तर मला हा नाही समजत मी पोरासोबत लग्न केलो का पोरीसोबत केलो. साला मला समोर आणि मुच्या वेळेही नाही समजत.
मी तयार आहोत तुझ्या दिलाचा राजा बनायले.
तुले विचारलं का तो फोडू तुझी छत्तीस जातात.
मग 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 याच्यात असा काय हाताचा तर सापडा आहे नुसता.
पण जो धमक तुझ्यात नाही तो याच्या हाडात आहे.
कोणता
आमच्या महाराणीला तुम्ही आवडल्या, बस विषय खतम.
विषय सुरू कधी झाला? तूच ठेव या पोकर मारण्याले. आता इथून जाऊ दे, कोपऱ्यात जाऊन खर्रा खाऊन येते.
ए हटरे, मी तुझा दिलाचा राजा बिन बनीन, रोज खरा पण चालेल.
बाई ते विमल खाते.
अरे विमल पण देईन पक्का समजू
महाराणी तुमचा हा पक्काच तुमच्या जवळ येत आहे. तुमचा आदेश असेल तर फोडू काय का?
हो.
मेहरबान खबरदार दबडॉन, मी या विदर्भाचा किंग मीन सिन्या डॉन.
मारलं.
अरे अरे बाळा उठ बाळा, कुठं तर नको बाबू बाळा, उठ उठ बाळा उठ.
तू कोण आता सोललेला कोंबडा
मी हिचा बाप म्हणजे या राज्याचा राजा.
धोतीवर
हा माझा फॅशन आहे, शेतकरी ब्रँड. एवढा खजिना एवढा खजिना आहे माझ्याकडे की मी या पुऱ्या राज्याला एका चुटकीत घेऊ शकतो, चुटकीत.
जे तुला चुटके सुद्धा खजिना दाखवू शकतो.
अरे अलगे मा, अलगे मा
चुटके. तुम्ही आता विचार करा, तुम्ही एका मोठ्या बंगल्यामध्ये या न त्या बंगल्याला आग लागली, तिथून निघायचा पर्याय ना, तर तुम्ही निघाल कसे चौघे जण? हे हे माणसाच्या तोंडाची महाराणी किती आहे, तर निघाल कसे?
इम्पॉसिबल.
अरे भाई विचार करणे बंद करून द्या, प्रॉब्लेम सॉल्व.
समज तू विमानात प्रवास करत आहेस आणि अचानक तेथे गॅस सिलेंडर फुटला तर तू का करशील?
तू पहिले हा सांग, गॅस सिलेंडर का तुझ्या आज्यानं आणून ठेवला होता?
तू समज ना, तू तेथे आहेस तर.
अरे पण मी समजूस काय रे, चला ट्रेन बुक ट्रेन बुकिंग करायला माझ्याकडे पैसे नाही आहे. चला हैदराबाद पासून आलो तर दिघा दहा रुपये दिघा वीस रुपये दिघा दहा रुपये दिघा वीस रुपये करत करत आलो. पण चला मी कायले समजू, कायले त्या मोठ्या मोठ्या गोष्टी करू?
महाराणी तुमचा आदेश असेल ती याची करू का लाला?
का?
पुरा गरम करून टाकले डोका, विषयाचा विषय करून टाकले. तर चला मंडळी, आता आपली वेळ झाली आहे आपल्या पाहुण्यांना बोलवायची, म्हणजेच आपले समाजसेवक भूषण भाऊ आणि जतीन भाऊ यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. भाऊ तुम्हाला परवानगी भेटली?
हो.
जरूर परवानगी भेटली नाही? तसा लग्न झाल्यावर जबाबदाऱ्या वाढतात ना म्हणून विचारलं. भाऊ तुमचे
एक नंबर.
या आपण आता गप्पा मारूया. चला बसू. आता जे तुम्ही मंडळातर्फे योजना राबवता, एक म्हणजे मंडळातल्या मेंबराचे
बरं.
एका दिवशी जे वाढदिवस राहते त्या दिवशी तुम्ही झाडं लावण्याची योजना राबवता, तो कार्यक्रम राबवता, तर त्याचा तुम्हाकडून लोकांकडून प्रतिसाद आणि जनतेकडून प्रतिसाद काय म्हणजे उत्तर?
मंडळामध्ये आम्ही जेवढे सदस्य आहोत त्या सगळ्यांच्या वाढदिवसाला एकतरी झाड लावणे हा आम्ही नियम बनवला आहे.
हम्म. हा.
त्याच्यामध्ये लावणारे भरपूर आहे, पण न लावणारे मोजके आहेत का ज्यांच्याकडे थोडा फायनान्शियल कंडिशन असते, पण त्याला फायनान्शियल कंडिशनमध्ये पण आम्ही मदत करतो.
हम्म. म्हणजे आपला ग्रुप मदत करतो.
हां.
बिलकुल.
गावामध्ये प्रत्येक वेळेस जेव्हा वृक्षारोपणाची वेळ आली, वृक्षारोपण भरपूर झाले, शासनातर्फे भरपूर झाले, पण झाड लावल्यानंतर त्याला जगवणे हे मोठी कसोटी आहे.
हम्म. हम्म. ते ते मोठी गोष्ट आहे. आपण कसं झाड लावून देतो, लाव लावण्यापुरता आपण फोटो काढतो, त्याच्यानंतर पाणी पाणी टाकणारा कोणी नाही, तो वाढून तो खराब होऊन जातो दहा दिवसात, तो सत्यानाश.
बिलकुल.
तर त्याच्यामुळे आम्ही एकाच्या वाढदिवसाला एकच झाड लावायचा, पण त्याची निगा कमीत कमी तो दोन तीन वर्षाचा होतपर्यंत करायला पाहिजे, जेणेकरून तो स्वतःच तो पाणी शोषून घेईल.
हो. हम्म.
आता झाड लावल्यानंतर उन्हाळ्यात पाणी नाही राहत, पाणी टाकावं लागते, पण त्याला जगण्यासाठी कटऱ्याची आवश्यकता असते.
हो.
एक कटघरा
तर तो जो ज्याचा वाढदिवस राहते तो कॅन्डिडेट त्याची पालन पोषण करते अदर.
तो पण करणार आणि त्याला मदत करणार बाकीचा मंडळ. म्हणजे कोण्या वेळेस तो नसला की बाकीच्यांनी त्या झाडाला पाहणे, पाणी टाकणे, त्याचं संगोपन करणे आवश्यक आहे.
संगोपन करणे.
म्हणजे हा कार्यक्रम तुम्ही कधीपासून सुरू केला आता?
हा याला आता दीड दोन वर्ष होऊन गेले.
दीड दोन वर्ष, तकरीबन दीड दोन वर्ष होऊन राहिले या गोष्टीला.
दीड दोन वर्ष होत आहे. चांगल्या पद्धतीत चालू आहे.
चांगल्या पद्धतीत चालू आहे.
बिलकुल.
झाड आपल्याकडे झाड उपलब्ध असेल तर तो झाड लावणे, नाहीतर कुणाची इच्छा असते आवळ्याचं झाड लावायचा, बदामाचं झाड लावायचा, आंब्याचं झाड लावायचा.
हम्म.
आंब्याच्या झाडामध्ये गावठी म्हणजे आपण जे खातो आणि बी फेकल्यानंतर तो झाड वागतो तो, नाहीतर मग आपण कलम घेऊन आणायचा.
हो हो.
त्या झाडाला घेऊन आणण्यासाठी पण पैसा लागतो आणि त्याला जगवण्यासाठी एक कट कटघरा करावा लागते, तर कटघऱ्याला पैसे लागतात.
हो, कट करा. हो.
त्याने अफोर्ड नाही केला तर आम्ही मंडळातून पैसे काढतो,
म्हणजे वाढदिवसवाला अपोर्ट नाही केला तर ग्रुप आपला म- मदत
बाकीचे मदत करतात.
बिलकुल, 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 हंड्रेड पर्सेंट.
करतोच.
आम्ही त्याच्यामध्ये केक घेऊन पैसे वाया घालवण्यापेक्षा केकच्या बदल्यात एक झाड आणि मुलांना जे काही आजकाल जो प्रख्यात आहे काहीतरी मोजका पेय पदार्थ वगैरे घेणे, त्याच्यामध्ये आम्ही पैसा घालवत नाही, त्याच पैशाचा कटघरा घेतो.
हम्म. ते फ्युचरमध्ये कामी येते बड्या पद्धतीने.
फ्युचरमध्ये कामी येते.
हम्म.
म्हणजे आपला पैसा वाया घालवण्यापेक्षा तो झाडांना किती तो पैसा मदत करेल.
हो.
म्हणजे पैसा आता एखाद्याचा वाढदिवस आहे, त्याला केक घेतात, केक घेतल्यानंतर ते त्याचे फटाके फोडतात.
अर्धा केक चेहऱ्यावर जातो.
<laughs> तेच चेहऱ्यावर चेहऱ्याला लावासाठी दुसरा केक राहते पुन्हा.
हम्म.
आणि फटाके फोडतात.
हो.
काही लोकांना बाटल्या फोडायची सवय राहते, तर ते सवय आपल्याकडे नाही. मुलांना सवय एक चांगली आहे, झाड घेणे, झाडाला कटघरा लावणे, त्या झाडाचा बादमध्ये पाणी टाकून संगोपन करणे.
पालन पोषण करणे. मग याच्यावर काही लोकांचे रिॲक्शन?
हा, लोकांचे रिॲक्शन भरपूर आहे. आता आपल्या गावाभोवती जंगलच एवढं आहे का आपल्याला ऑक्सिजनची काय आवश्यकताच नाही.
आवश्यकता नाही आहे.
पण एक झाड लावला तर फ्युचरमध्ये कामी कामी येते.
काय होऊ शकते? आता एखादा ठिकाण सानसून आहे, त्या ठिकाणी झाडाची अत्यावश्यकता आहे.
हम्म.
तिथे झाड लावताना सुद्धा लोक म्हणतात की झाड लावले, त्याला कटरा लावले,
हो.
हं, हं.
आता लावून गेले त्याला पाणी कोण टाकल? पाणी टाकणारे आम्हीच आहोत.
आता ज्यानं झाड लावलं त्याचा विषय आहे पाणी
विषय आहे पाणी
पाणी
टाकायचा, त्याचा
टाकेल,
टाकेल.
पालन पोषण करायचा.
पालन पोषण करा किंवा तो नाही करेल, पण करत आहे.
हम्म. हो.
मग त्यांना म्हणजे पाऊल उचलला. त्याच्यानंतर झाड लावले तर तो झाड कोण्या कामाचा?
हम्म.
आता त्या लोकांना सांगावं लागते का हा झाड मोठा झाल्यानंतर इथे साऊल देईल, एखादा
सावली देईल,
सावली देईल.
फळ लागला
फळं देईल.
मेन म्हणला जीवनातला आपला जीवन त्या झाडावर चालत आहे.
बिलकुल, बिलकुल.
ते तो फळ लागल्यानंतर फळ देईल आणि आपल्याला ऑक्सिजन देईल.
हो. हा.
आजूबाजूला जंगल आहे, ऑक्सिजनची काय आवश्यकता आहे? पण तुम्ही रोज एकतरी झाड तोडता,
तरी एक झाड एक झाड ऐंशी लोकांना वाचवतो म्हणजे माझ्या
वाचलं
बिलकुल.
तरी वाचण्यानुसार. तर तो त्यांना नाही कळत का समोर जाऊन हा आपल्या ऐंशी लोकांना वाचवणार आहे.
त्यांना नाही कळत. आता गावामध्ये फळझाड लावला त्याला काय आहे?
बिलकुल.
तू फळझाड लावला, तुम्ही फळझाड लावल्या, ते तुमच्या कोणत्या कामाचे?
हा.
लोक गोटे मारून पाडतील ना खातील.
हं, हं, हं.
आता गावामध्ये पहिले अमराई होती, तुम्ही लोक गोटे मारून फळं तोडून आणत होत्या.
हो ती
बिचाऱ्या लहान मुलांनी कुठेतरी झाडं ठेवल्या का? आता सगळे कापून फेकल्या.
हं, हं.
बाबरीचा झाड आहे तर बाबरीच्या शेंगा खातील मुलं?
शेंगा.
नाही.
अ निलगिरीचं झाड आहे तर निलगिरीच्या झाडाला फळं लागते, सुबाबळीच्या झाडाला लागते.
नाही.
आता गुलमोहरचे झाड लावणी चालू केलं आहे जिथे तिथे.
हं, हं.
आता गुलमोहरच्या झाडाचे आता फुलं लोक डोक्यात घालतील का? फळझाडं लावणे आवश्यक आहे.
त्यापेक्षा फळझाड लावला खासाठी पण होतात, सावलीसाठी पण
हा,
बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
होतात, ऑक्सिजनसाठी पण होतात.
समोरच्या पिढीले फळझाडं भेटले पाहिजेत, नाहीतर बाजारात जाणं किलोनच घेऊन आणा, समोर तर फळांची एवढी किंमत वाढणार आहे.
हो. हे तंटे लागणार आहेत समोर.
हा, तर त्याच्यासाठी आपण फळझाडांची लागवड करायला पाहिजे.
एक छोटासा एक प्रयत्न एक मंडळाकडून आपला. आणि वास्तविकता ही आज प्रत्येक गावामध्ये एक प्रॉब्लेम चालू आहे बंदर गावामध्ये येणे.
हो.
कारण तर आपण बद बंदरांच्या गावामध्ये गेलो तर बंदर आपल्या गावामध्ये येतीलच हंड्रेड पर्सेंट.
येते.
तर मग एक छोटासा एक वीर शिवाजी युवा मित्र मंडळाचा एक प्रयत्न आहे की आपण एक झाड लावलो तर नाही जास्त दहा बंदर तर एका झाडावरती राहू शकतील, बरोबर आहे.
ते गावात तरी प्रवेश नाही करत.
गावात तरी प्रवेश नाही करणार आणि लोकांना हा जो प्रॉब्लेम आहे करंट लावणे हे ते, तर त्याच्यापासून ते पण वाचतील आणि आपण पण वाचणार.
बघा मंडळी, तुम्ही पण हे योजना तुम्ही आपल्या गावात राबवू शकता.
असं आहे.
प्रत्येक म्हणजे आपले एक ग्रुप बनवा, जसा वीर शिवाजी युवा मित्र मंडळ आहे मेंढकीमधला, तसंच तुम्ही एक ग्रुप बनवू शकता. त्याच्यामध्ये पण तुम्ही आपले झाड लावू शकता प्रत्येक जणाच्या वाढदिवसाच्या दिवशी. आता जसे यांनी योजना राबवत आहेत का प्रत्येक मेंबरच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण एक झाड लावावा.
झाड लावायचं.
पाच जण राहतात पण त्यातून एक झाड लावतात, पण तो एक झाडच आपल्याला महत्वाचा आहे आणि तो एक झाडच आपल्या फ्युचरमध्ये कामी येतो.
बिलकुल.
तर हे योजना तुम्ही नक्की राबवा आपापल्या गावामध्ये. आपल्या गावामध्ये दारूबंदीचा विषय आला होता, तर त्याच्यामध्ये बहुत मोठे वांदे झाले होते आणि त्यामध्ये आपल्या मंडळाचा पण नाव थोडा चढला बी होता आणि बदनाम पण झाला होता.
हा. हा.
तर त्याची म्हणजे सुरुवात कशी झाली होती आणि त्याचा नेमका विषय झाला का होता?
विषय म्हणजे आमचे जे काही सवंगडी आहेत त्या सवंगडीमध्ये काय आम्ही मोजके लोक पहिले सुरुवात जेव्हा आमची आमची चर्चासत्र चालायचे. चर्चासत्रामध्ये एक वेळ असा चर्चासत्र काढता काढता गावामध्ये एक प्रॉब्लेम आहे, घराघरात प्रॉब्लेम आहे, आता प्रत्येक घरात प्रॉब्लेम आहे.
प्रत्येक घरात प्रॉब्लेम आहे.
दारू पिणारा व्यक्ती आणि तोही मेन व्यक्ती असते, त्याच्यामुळे घराला एक कीड लागल्यासारखी होऊन जाते. तो काय करते दारू पिणारा, आता काही समजदार असतात काही नसतात, त्याच्यामुळे घरच्यांना किती त्रास होते याच्या विषयावर आमचा चर्चासत्र चालला होता. तर गावामध्ये भरपूर प्रमाणात दारू विकल्या जात होती.
ब्लॅकमध्ये.
आमच्या गावी जशी दारूबंदी झाली ते एकोणीसशे चौऱ्याण्णव साली, पण हे जे विकणारे आहेत विकणारे हे जिथे तिथे विकत होते, त्याच्यामुळे आमच्या दिमागात आला की दारूबंदी करायची.
चौऱ्याण्णव साली
आता हे अवैध दारू आणि तेही गावामध्ये लोकांना सवय लागली, भरपूर लागली.
हम्म.
आणि घर घरचे प्रॉब्लेम, मुलं शिक्षणातले असतील तर त्यांना शिक्षणामध्ये अभ्यासाला त्रास, फायनान्शियल त्रास, म्हणजे
हो. म्हणजे ते घराकडे लक्ष नस नसून देत, ते आपल्या दारूकडे लक्ष देत होते.
दारूकडे लक्ष देत होते.
आम्ही जेव्हा पहिल्यांदा दोन हजार एकोणीस साली, दोन हजार एकोणीसच्या पहिले म्हणजे दोन हजार अठराच्या शेवटी शेवटी आम्ही जेव्हा त्या दारूबंदीसाठी निघालो तर
एकोणीस
हा.
आमच्याकडे पूर्ण गावामधले पन्नास मुलं होते. आमचा जतीन निकोडे, भूषणा बोरकर आणि पूर्ण मंडळाचे आणि मंडळाच्या बाहेरचे पण, म्हणजे दारूबंदीसाठी पूर्ण गावातले मुलं एकत्र आले
सर्व मंडळाचे होते की काही आपले गावातले होते? अच्छा.
गावातले
होते.
म्हणजे त्यावेळेस असं काही मंडळ नेमला नव्हता,
त्यावेळेस म्हणजे मंडळ नव्हता नेमका,
मंडळ नेमला नाही, म्हणजे
जे आपले
बस एक
मोजक्या
मित्रमंडळी.
मित्रमंडळी सवंगडी एक
मित्रमंडळी पूर्ण सवंगडी पन्नासच्या जवळपास आणि चालले दारू पकडायला गेले. आता दारू विकणारा एवढे मोठे मुलं बंब पडून गेला.
हा.
त्याच्यानंतर आम्ही ते दारू आणली. आता आम्ही विचार तर केला का दारूबंदी करायची, त्याच्यामुळे काय झालं मग गावामध्ये हातभार लावणारे कोणीच नाही वाटले. आम्ही मुलं मुलं होतून दारू आणली, भर बसस्टॉप पेटवून टाकली.
पेटवून टाकले.
पण त्याच्यामध्ये आता तुम्ही पेटवली तर त्याच्यामध्ये पोलिसांचा हात होता की नाही, का आपण पोट्टे पोट्टेच केले तुम्ही?
हम्म. आता त्याच्यानंतर पोलिसांना माहीत झाली की यांनी दारू पकडली.
हम्म.
आम्ही पोलिसांना बोलवला का आम्ही दारू पकडली आहे, करायचं का, दारू बंद पाहिजे आमच्या गावामध्ये.
हा.
आता प्रशासनामध्ये काही असतात का ज्यांना वाटते सिस्टममध्ये की आपला कर्तव्य आहे बंद करावं, पण कुणाला वाटत नाही. त्याच्यामध्ये पोलीस आले, दारू पेटवणार हा सगळ्यांचा निर्णय.
हा.
गावातले पूर्ण लोक आता जमते पूर्ण आसपास बस स्टॉपवर जेवढे लोक होते तेवढे घोळकाचे घोळका जमा झाला.
म्हणजे अख्ख्या बस स्टॉपवर दारू पेटवण्यात आली.
आता दारू आम्ही पेटवणारच, तुम्हाकडे देणार नाही. आमच्या गावामध्ये केस करायची नाही आहे, आमच्या गावामध्ये पूर्ण दारू बंद पाहिजे. आम्ही दारू पेटवून टाकली,
म्हणजे गावामध्ये दारू विकली जाणार नाही.
नाही.
जाणार नाही. पण त्याच्यामध्ये गोष्ट अशी झाली, आता प्रशासनाच्या माणसाने काय केला, तुम्ही दारू पेटवली हे अवैध आहे.
हम्म.
ऑलरेडी दारू अवैधरित्या विकली जात आहे, पण आम्ही जे दारू पकडून पेटवली आणि सांगला का आम्ही दारू पेटवणार, तर त्याच्यामध्ये
हा. म्हणजे पोलिसाचा सपोर्ट भेटायला पाहिजे होता, तर तो उलटा काम होत होता.
सपोर्ट भेटायला पाहिजे होता. उलटा काम होता. म्हणजे तुम्ही दारू पेटवल्या, तुमच्यावरती अशा अशा केसेस लागतील, तुम्ही शिक्षणातले पोरं आहात.
हा. हम्म.
आता अशा सगळ्या गोष्टी त्यांनी बोलून दाखवून दिल्या. याच्यामध्ये काय झालं, जे आमचे पन्नास मुलं होते, हा
म्हणजे स्वतः तर पकडणार नाही, पण तो दुसरा पकडताय तर त्याचीही पाय खिचल.
पायकीचे
आता आम्ही त्यांना वाईट ना म्हणजे जे होते ते केले, पण त्यांनी केसची धमकी देऊन दिली.
काही चांगल्यासाठी सांगतात.
हम्म.
अर्धे पोरं असेच पळून गेले,
म्हणजे पन्नास ते पंचवीस.
पंचवीस झाले.
पंचवीस झाले. म्हणजे दुसऱ्या दिवशी दारूबंदी करायची होती आणि कोटी गेले नाही, पोलिसाच्या धाकानं फरार झाले.
हं.
म्हणजे याच्यामध्ये असं नाही का प्रशासनानं आम्हाला साथ नाही दिली, पण ते सुरुवात होती, काही नाही भेटली.
हा.
त्याच्यानंतर गोष्ट अशी होत गेली का काही पोलीस बदलत गेले, त्याच्यामुळे आम्हाला साथ मिळत गेली. मग आम्ही काही केसेस वगैरे झाल्या, त्याच्यानंतर काही बंदी वगैरे झाली, त्यामुळे गावात काही महिने शांतता राहिली.
माहोल चांगला झाला.
तंटामुक्ती समितीमध्ये आम्ही निवडून गेलो. आता महात्मा गांधी तं महात्मा गांधी तंटामुक्ती समिती म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये काही हे व्यसनाचे वगैरे विषय असतातच.
हो, व्यसनाचे विषय असतात.
आम्ही त्याच्या थ्रूही प्रयत्न केला, ग्रामपंचायत सोबत घेतली. दोन तीन महिने आमच्या गावात दारूच विकले नाही.
मंडळी बघा, गावामध्ये एवढे प्रयत्न केले दारूबंदीसाठी, पण सक्सेस पण मिळाला, पण काही कारणास्तव ते बंद करण्यात आले, म्हणजे थांबवण्यात आले ते प्रयत्न.
हा.
पण प्रयत्न केले. मी यांचा मंडळाला आभार मानतो का तो जिगरा ठेवला का दारूबंदी करण्याचा. तसेच जर लोक जर आपल्या जर भारतात या आपल्या महाराष्ट्रात आपल्या गावात जर असतील आणि संघटन जर एक बनल तर नक्कीच आपल्या देशात आपल्या गावात नक्कीच दारू बंद होईल.
Hi hi everyone, I am fine. तुमचं मला माहित नाही. Oh hello sir, hello hello sir, hello sir,
Hello hello.
Hello.
hello guys, you know me, I am stylish karate master.
भाई, तू कराटे मास्टर पेक्षा पराठे मास्टर जास्त दिसतायस.
Shut up. Who are you?
I am Sankhya.
Ha ha ha. I am also Cyrus Karate Master, you know. One gram. Wait, see.
तू पहिले हे जाणून घे, रॅम्प वॉक आणि कराटे याच्यामध्ये किती मोठा फरक आहे.
Oh sorry sorry. कसं आहे माहिती आहे का, नवीन शूज घेतले ते लोकांना दाखवत होतो जरा.
कितीचे होते शूज?
तुझ्या तर औकातीच्या बाहेर.
मी सांगतो ना तुम्हाला, हा मंदिरात गेला होता, तेथे आपली फाटकी चप्पल ठेवलं आणि ते नवीन जुते चोरून आणलं, असा विषय आहे.
Hey, hey, I am not sure, okay? I am not sure.
हो हो,
ओ, शकल वरून वाटत आहे. काहीतरी नवीन करून दाखव, काहीतरी. कराटे मास्टर दिसत तर नाही आहेस, पण दाखव काहीतरी कारनामे करून.
Who हा
मला तरी वाटते की हा कराटे मास्टर नसून हा नवीन कोणतरी आहे, पण याने कोणाचा ड्रेस तरी चोरला असेल.
अय्यो नाही चोरलो
पण हा कराटे मास्टर तू
कारण कराटे मास्टरकडे व्हाईट बेल्ट नसते.
झालं, पकडले तुला. पण तू कराटे मास्टर कोणत्या अँगलने दिसतायस? हे तुझे कराटे पाहून तर लोक चपला फेकून मारतील तुले.
यार, सबकी इज्जत डाऊन झाली यार इथं. मी चाललो तुमचं.
भाई नेक, तुझे कराटे पाहून आम्ही धन्य झालो भाई, नेक.
अरे वेडा.
वनकम वनकम वनकम.
Welcome.
ये कैसा है तुम्हारा गांव?
क्या हुआ?
आए बरोबर ही प्रसाद मिल गया.
कौन?
भाई बस स्टॉप पे उतरा, एक लड़का रो रहा था, तो मैं पूछा उसको क्यों भाई रो रहा है, तो वो बोला मेरे को मेरे माँ का और बहन का झगड़ा हो गया.
हाँ हाँ हम्म हम्म.
हाँ.
तो मैं बोला कि कुछ समझा, तो उसको मदद करने के लिए गया, तो उसकी माँ बहन ने मेरे को इतना रोया इतना रोया कि बहुत रोया,
भाई, हे मेंढकी हो.
पूरी सुझा डाला मेरी.
हा तुझा तामिळनाडू नव्हे, हे मेंढकी हो. या मेंढकीत चांगले बी लोक आहेत, वाईट बी लोक आहेत.
साहब किसी का करने जाए भला तो कर देते अपना ही बुला.
भाई, दुनिया अशी आहे.
साहब तुम्हारी बहुत कृपा है इस गांव पर, तुम्हारे जैसे लोग हमारे गांव में आए तो हमारे गांव का भी बहुत भला होगा.
दुनिया है.
तो मैं दो सौ किलोमीटर दूर से आया हूं इधर आपको लेने के लिए.
भूषण भाऊ सांगतो, खरीच सांगतो, हा रामपुरीच्या फाट्यावर खोपडी करून राहते. ते ती याने काही खायला भेटला नाही.
हा.
असे सोप आहेत राहते तर जात राहते फुकटचा, आपल्याला भेटते का बा म्हणून, तर त्यासाठी तो आला
असं काही होता का आज स्पेशल?
होता.
आला तो इकडं. काही आता इंट्रो बिंट्रो सांग का असाच?
मले मले तुझ्यासारखी इंट्रो द्यायची गरज पडत नाही.
तुम्हाला सांगतो, याने स्वतःचं नाव सुद्धा घेता येत नाही, त्याने शरम वाटते पाय सांगाची.
अरे बापा.
कोण म्हणतात? पेरिया स्वामी पलनी स्वामी मुनियांडी करपन सुरई मार मुप्पानार सोडई मुंड.
हा तुझं नाव हो का, तू आपल्या गावाचं नाव सांगला आणि ते बी पाऊल.
मेरा नाम है.
अरे कुठे आहे साला, माझी मा बहीण एक नाव असं नाही का? अरे माफ करा माफ करा, मी थोडासा कातावर होतो, मॅटर असा झालता.
कसा?
तुझा काही आम्हाला ऐकायचा ना.
अबे चुप, माझी बहीण माझ्या मायासोबत झगडा करून अलग निघून गेली.
भूषण भाऊ याची बहीण पडून गेली मला माहित आहे.
अरे भूषण भाऊ, डीजेच्या वायर उंदरा कातरण वाटत, डीजे बरोबर आवाज झोपडीदार आहे.
तू आपला काम कर ना बे, तू का करायला आलास इथे?
अबे मी नवीन चप्पल घेतलं तर चालून पाहता का साला ओढेच का देत आहे. भूषण भाऊ बैरा होता का नाही हा?
पाय चप्पल ॲव्हरेज देते आता त्याच्या काळात.
तू मरे दुनियातला जगातला कोणताही प्रश्न विचार, यू उत्तर दे, यू.
चल कोणताही
अबे कोणताही चल, कोणताही
चल डोनाल्ड ट्रम्पच्या बायकोची नाव सांग.
यू यू चल दुसरा चल दुसरा.
यो हा उत्तर आहे यो.
अय्यो.
भूषण भाऊ तुझ्यासाठी, तुझ्या पोट्या शाळेत टाकशील तो शाळेत काऊन जाईल?
काऊन जाईल?
अबे शाळेत याच्या घरी नाही येईल ना.
मेरा भी एक जोक, मेरा भी एक जोक.
सुना सुना.
तू एटीएम से पैसे निकालता क्या?
हाँ निकालता हूँ,
निकालने के बाद गिनता क्या?
हाँ गिनता हूँ.
गिनते.
दो नोट कम निकलेंगी तो तू एटीएम को उखाड़ फेंकेगा क्या?
<laughs> क्यों भाई?
एक और एक और दो अंडे हैं और चार लोगों में बांटना है तो कैसे बांटेगा?
सुना कैसे बांटना?
सीधी बात है, चाकू लेने का, चार टुकड़े करने का और चारों में बांट देने का.
वाह, हा टॅलेंट भारताच्या बाहेर गेला नाही पाहिजे.
वा,
मी बी यांच्यासाठी एक शायरी लिहिलं, सुनवतो, म्हणजे पाठ
अरे वा वा
इर्शाद इर्शाद.
नाही आहे. मैं चाहता हूँ कि इनके जैसा दोस्त सबको मिले,
वा,
क्या बात है.
मैं चाहता हूँ इनके जैसे दोस्त सबको मिले. इन्होंने बहुत कुछ किया है मेरे लिए, इन्होंने बहुत कुछ किया है मेरे लिए. मैं भी चाहता हूँ मेरी जिंदगी का हर पल इनको दे दूँ, चाहता हूँ जिंदगी का हर पल दे दूँ, पर क्या करूँ, ऑलरेडी मुन्नी बदनाम है इनके लिए.
साला फार.
निघ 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 निघ.
मी भी नहीं.
बाबा असे आपल्याकडे लोक येत राहते आणि असे एडीचाडे करतच राहते. तर चला आपण आता समोरच्या भागाकडे वळू. चला तर याच्यासाठी प्रयत्न करत राहा.